सीबीएसई दहावीमध्ये अण्णासाहेब डांगे स्कूलची उत्तुंग भरारी. उत्कृष्ट निकालाची यंदाही ठेवली परंपरा कायम. 10 विद्यार्थ्यांनी 90 टक्केहून अधिक गुण प्राप्त केले. सीबीएसई केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ बोर्डाचा इयत्ता दहावीचा बहुप्रतीक्षित निकाल सोमवार दिनांक 13 मे रोजी घोषित झाला असून अण्णासाहेब डांगे इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यावर्षी उज्ज्वल यशाचा उच्चांक गाठला असून 100% निकालासह 43 पैकी 10 विद्यार्थ्यांनी 90 टक्क्यांपेक्षाही जास्त गुण प्राप्त केले आहेत. 21 विद्यार्थ्यांनी 80 टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केले असून अर्णव जाधव 96.2% गुण प्राप्त करून तो शाळेतून पहिला आला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अण्णासाहेब डांगे स्कूलने इयत्ता दहावीच्या निकालात उत्कर्ष साधला आहे. मराठी व सामाजिक शास्त्र विषयामध्ये विद्यार्थ्यांनी 100पैकी 100 गुण प्राप्त केले आहेत. अभिनव तवटे, वैष्णवी फाळके मराठी विषयामध्ये 100पैकी 100, तर सामाजिक शास्त्र विषयामध्ये दीप्ती पाटील हिने 100पैकी 100 गुण प्राप्त केले आहेत. अर्णव जाधव 96.2%, अभिनव तवटे 94.6%, नौतिक शहा 93.8%, धैर्य पाटील 93.4%, ऋतुराज पाटील 93%, श्रेया साठे 92.8%, दीप्ती पाटील 92.6%, वैष्णवी फाळके 91.2%, सई जाधव 91%, जिया शेख 90% तसेच नेत्रदीपक व घवघवीत यश संपादन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे सचिव माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे सर, संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय प्रोफेसर रफिक कनाई सर, जनरल मॅनेजर माननीय सुमसिन कनाई सर, अकॅडमी डीन माननीय लक्ष्मण मूर्ती सर, व्हाईस प्रिन्सिपल वाहिदा मुल्ला सर, कोऑर्डिनेटर माननीय निकिता रावळ मॅडम या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक वृंद यांचेही बहुमोल सहकार्य लाभले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.